मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे मेट्रो नऊ वर्षा अखेरीस मुंबईकरांच्या सेवेत येणार आहे. दहिसर ते भाईंदर मेट्रोची तांत्रिक चाचणी पार पडली आहे. डिसेंबरपर्यंत दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो मुंबईकरांच्या सेवेत येणार आहे आणि या चाचणीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडण उपमुख्यमंत्री Ajit Pawar सुद्धा उपस्थित होते.
डिकंजेस्ट करण्याकरता मेट्रो एक अत्यंत चांगलं माध्यम आहे. आधी काही लाईन्स आपण अंधेरीपर्यंतच्या सुरू केलेल्या आहेत. आता हा टप्पा सुरू झाल्यामुळे एक मोठा रिलीफ मिळणार आहे. पण नेताजी सुभाषचंद्र मैदानापासनं तर अगदी शेवटच्या टोकावर बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपल्याला या वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची आहे. त्याचं काम विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. या प्रकल्पाचं सगळ्यात चांगली गोष्ट जर काही असेल तर M M R रिजनमध्ये पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज देखील याच टप्प्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की फ्लायओव्हर आणि मेट्रो ही एका पिलरवर किंवा एका स्ट्रक्चरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्याच्यामुळे विशेषतः मीरा भाईंदर सारखा जो आपला एरिया आहे याच्या डिकंजेशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा टप्पा होणार आहे.